Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल कारंडे, SV agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण सचिन पाटील, राहणार बोरगाव, तालुका कवठे महांकाळ यांच्या मिरची प्लॉटवर आलो आहोत आणि ह्या प्लॉटमध्ये त्यांनी SV agro कंपनीचं sv fighter 7 याचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर त्यांना कसा रिझल्ट आला हे बघण्यासाठी आपण या ठिकाणी आज व्हिजिट दिलेली आहे. नमस्कार, सर्वप्रथम आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना करून द्यावी.
नमस्ते. माझे नाव सचिन बाबुराव पाटील, तालुका कवठे महांकाळ, गाव बोरगाव. मला प्रथम थ्रिप्ससाठी रिझल्ट आलेला आहे SV agro fighter 7. त्याचा अतिशय एक नंबर परफेक्ट रिझल्ट थ्रिप्ससाठी आलेला आहे चांगला.
पाटील साहेबांच्या बद्दल बोलायचं तर ते भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेतच आणि त्यांनी या अगोदर सुद्धा थ्रिप्ससाठी तुम्ही वेगवेगळे जे प्रोडक्ट आहेत ते वापरले असतील आणि आज आपण फायटर 7चा पण
नाही, हे फायटर 7 वापरल्यानंतर जागेवर रिझल्ट चांगला आले आहे.
जे 100% ज्या रसशोषक किडे आहेत, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, याचा प्रादुर्भाव 100% आपल्याला थांबला.
हो हो हो, 100%. हां, सर्व शेतकऱ्यांनीही वापरावं. हो हो हो.
हे वापरल्यानंतर कशा पद्धतीचा रिझल्ट आपल्याला दिसून आला लगेच?
वाढ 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 पण आली.
म्हणजे पिकाची पण चांगल्या पद्धतीने वाढ झाली आणि थ्रिप्स पण थांबलेला दिसलेला आहे.
हां हां. थ्रिप्स मागोमाग लगेच मेल्यालाच दिसलं.
हा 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 म्हणजे आतापर्यंत आपण मार्केटमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट वापरत असालच आणि त्यानंतर फायटर 7 वापरलं, मग तुम्हाला यामध्ये कम्पॅरेटिव्ह रिझल्ट कसा वाटला?
नाही, ह्याचा रिझल्ट टॉपचा रिझल्ट आहे.
हा
मी बाकी सगळे औषध वापरले, पण हे वापरल्यानंतर एक नंबर टॉपचा रिझल्ट आहे.
हा. सचिन पाटील साहेब हे बोरगावमधील प्रगतशील भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत आणि त्यांनी आपल्या फायटर 7चा यूज त्यांच्या प्लॉटमध्ये केला आणि मिरचीमध्ये आज थ्रिप्स असेल, मावा असेल याचा प्रचंड प्रादुर्भाव झाला दिसतो. त्यामुळं अगदी आपला प्रचंड खर्च या गोष्टीवर होतो. म्हणजे अशा परिस्थितीत त्यांनी फायटर 7चा वापर केला आणि त्यांचा प्लॉट आपण बघू शकता, म्हणजे थ्रिप्सचा प्रादुर्भाव तर थांबलाच, त्याचबरोबर प्लॉटची वाढ सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली. म्हणजे रोग प्रतिकार करून प्लॉटची ग्रोईंग सुद्धा चांगल्या पद्धतीने झालेली आपल्याला ह्या प्लॉटमध्ये दिसून येतं. त्याचबरोबर जे मिरची उत्पादक शेतकरी आपणास ऐकत आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ शकता, त्यांना याबद्दल काय सांगू इच्छिता या प्रोडक्ट बद्दल?
फायटर 7 हे अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे, सर्व शेतकऱ्यांनी वापरावं.
हा, सर्व शेतकऱ्यांनी वापरावा असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
कारण
त्याचबरोबर त्यांचा प्लॉट बोरगाव, तालुका कवठे महांकाळ या ठिकाणी आहे, तो सुद्धा आपण बघू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे आणि या ठिकाणी बोरगाव गावातील शेतकऱ्यांना अचूक मार्गदर्शन करणारे इन्व्हेट ॲग्रोचे ब्रांच मॅनेजर सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. तुम्हाला फायटर 7 हे जे आपलं SV ॲग्रोचं प्रोडक्ट आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे आणि शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
नमस्कार, माझं नाव विजय इंगवले, इन्व्हेट ॲग्रो लिमिटेडच्या बोरगाव शाखेचा ब्रँच मॅनेजर. आणि <clears throat> ज्यावेळी सचिन पाटील आमच्याकडे आले की थ्रिप्सचा अटॅक, म्हणजे बरीच औषधं मारून पण काही कंट्रोल होत नाही, त्यावेळी त्यांना SV ॲग्रोचं फायटर 7 हे रेकमेंड केलं. त्यानंतर त्यांनी ते लगेच वापरलं आणि लगेच मला म्हणजे प्लॉट अजून औषध मारून त्यांचं झाल्यानंतर मला सांगितलं की रिझल्ट एक नंबर आहे आणि थ्रिप्स सगळा म्हणजे त्यांना मेलेला दिसला. त्यामुळं प्रोडक्ट 100% चांगला आहे, त्याबद्दल काही शंका नाही.
धन्यवाद साहेब, धन्यवाद पाटील साहेब. आपला मोबाईल नंबर फक्त आमच्या शेतकऱ्यांना शेअर करावा.
माझा मोबाईल नंबर 9503860729.
या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधून त्यांच्याबरोबर संवाद साधू शकता. त्याचबरोबर या भागामध्ये काम करणारे आमचे पीक सल्लागार योगेश लांडगे यांनी या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन करून हा प्लॉट व्यवस्थित आणलेला आहे किंवा या प्लॉटला कन्सल्टिंग करत आहेत. त्याचबरोबर इनोव्हेट ॲग्रोचे शाखाधिकारी यांचं सुद्धा या ठिकाणी योगदान आहे. त्याचबरोबर ही जी टेक्नॉलॉजी आहे ती सर्व शेतकऱ्यांनी एकदा का होईना आपल्या प्लॉटमध्ये नक्की वापरावी आणि याचा रिझल्ट आपण स्वतः आजमावावा. त्यानंतर असं आव्हान या शेतकरी बांधवांनी केलेलं आहे, तेव्हा सर्व शेतकऱ्यांनी ही टेक्नॉलॉजी नक्कीच वापरावी असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.